प्रेक्षकांनो, मालिकेमध्ये जबरदस्त टर्न आणि ट्विस्ट आलेला आहे. सायलीने सगळ्यांच्या समोर खुलासा करत प्रियाच्या त्या मैत्रिणीला समोर बोलवत अश्विनचे डोळे एका झटक्यात उघडलेत. बरं, इतकंच नाहीये तर आता सायलीने दुसरा मोठा धमाका सुद्धा केलेला आहे, ज्याच्यामुळे आता इकडे अश्विन पेटून उठलेला आहे. आणि इतकंच नाही तर आता घरच्या घरी हा मॅटर आल्यावरती आता पुढचं प्रकरण बरोबर पत्रकारांच्या समोर गेलंय. हो प्रेक्षकांनो, प्रकरण पत्रकार समोर आलेले आहेत, कारण आता प्रियाच्या कडूनच असं काही घडलंय की ज्याच्यामुळे आता पत्रकारांना इकडे खूप प्रियाचं कारस्थान समजलंय आणि सुभेदारांच्या घरी प्रेक्षकांनो आलेले आहेत ते म्हणजे पत्रकार. आता पत्रकार या सगळ्यामध्ये इकडे सुभेदारांच्या घरी कशासाठी आलेत किंवा आता पोलीस कशासाठी आलेत, एक ना अनेक सत्य आता इकडे समोर येताना आपल्याला दिसणार आहेत. नक्की मालिकेमध्ये तसं काय घडलंय की ज्याच्यामुळे आता सायलीने फक्त प्रियाची आता ती मैत्रीणच समोर नाही तर प्रियाची अनेक कारस्थानं कशी समोर आणलेली आहेत, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि त्यानंतर अश्विनने घेतलेला निर्णय, अश्विनने आता केलेली प्रियाची हक्कलपट्टी, इंटरेस्टिंग एपिसोड अजिबात चुकवू. सायलीने तर आता अर्जुनला सांगितलेलं आहे. सायलीने अर्जुनला सांगितलंय की काहीतरी गडबड आहे, तुम्ही नागराज काकांचा तर आता पिछा करताय, पण नागराज काकांच्या सोबतच आता इकडे मला असं वाटतंय की प्रियाचा सुद्धा आता पाठलाग करणं गरजेचं आहे, कारण ती ज्या मैत्रिणीला सांगतीये की त्या मैत्रिणीकडे तरी आपल्याला सगळी माहिती कळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती मालदीवला आपल्यावरती लक्ष ठेवण्यासाठी जर का जात नसेल तर ती आपल्यासोबत सुद्धा आता कुठे टाईम घालवते आहे, तुला कळतंय का तुम्हाला? म्हणजे आता काहीतरी गडबड आहे जी आपल्यासोबत घडती आहे, आपण या सगळ्यामध्ये अलर्ट राहिलं पाहिजे. यावरती आता इकडे अर्जुन सांगतो, ठीक आहे, मी नागराज काकांच्या मागे जातो, तू एक काम कर, तू आता तन्वीला म्हणजे तन्वीच्या जरा बघ, लक्ष ठेव. यावरती सायली सांगायला लागते, मी आत्ताच्या आत्ता फोन लावून लगेचच तिच्या आता मैत्रिणीला विचारते. आणि लगेचच सायली आता कुठचाही पुढचा मागचा विचार न करता तिच्या मैत्रिणीला कॉल करते आणि त्यावेळेला तिची मैत्रीण म्हणजे आता इकडे श्रुती, ज्या श्रुतीच्या घरी आता पार्टी आहे असं आता ती सांगितलेलं असतं, त्या श्रुतीलाच डायरेक्ट ती कॉल करते. ज्या वेळेला श्रुतीला डायरेक्ट कॉल करते आणि त्यावेळेला ती आता श्रुतीला सांगायला लागते, काय गं प्रिया तुझ्या घरी आली होती ना, मग आता प्रियाच्या सोबत तुमची पार्टी कशी झाली? त्यावरती ती म्हणते, कोण प्रिया? प्रिया तर कित्येक महिनोन महिने मला भेटलेली नाहीये. यावरती आता इकडे सायली म्हणते, असं काय करताय, अगं तुमचा एक सोबत हे असतो ना, म्हणजे तुम्ही सोबत आता फॅशन डिझायनिंग करताय ना? यावरती ती म्हणते, कोण? प्रिया? प्रिया फॅशन डिझायनिंग कधीच करत नव्हती. खरं तर फॅशन डिझायनिंग मी करत होते, पण तिने घरी असं का सांगितलं की ती फॅशन डिझायनिंग करते? ती कधीही फॅशन डिझायनिंगच्या कॉलेजला आले तरी का त्या सेशनला वगैरे? कधीच नाही. आता एका वेळेला 2-3 गोष्टींची उलगडा आता इकडे सायलीच्या समोर झालाय. सायली सांगते, तू एक काम करू शकशील का? म्हणजे जर का मी तुला आता इकडे माझ्या घरी बोलवलं तर तू येऊ शकशील का? यावरती ती म्हणते, कशासाठी? सांगते, हे बघ, म्हणजे ही प्रिया आहे ना, ही घरामध्ये खूप काही खोटं बोलते. कदाचित ती आता कोणत्या मोठ्या संकटात तरी अडकलेली असू शकते, म्हणून ती खोटं बोलते. रात्रीच्या वेळेला खूप आता घराबाहेर राहते. यावरती ती मैत्रीण म्हणते, हो मी येईन, पण मी आल्यावरती जर का तिने मलाच आता उलटं बोलण्याचा किंवा मलाच हे करण्याचा प्रयत्न केला तर हल्ली ती आमच्याशी काही नीट बोलत नाहीये. यावरती सायली म्हणते, हे बघ, तिचे मिस्टर आहेत ना आणि आम्ही सगळे सुद्धा आता असणार आहोत, त्यामुळे तू चिंता करू नकोस. आम्ही सगळे तुला प्रोटेक्ट करू किंवा आम्ही सगळे तुझी काळजी घेऊ. असं म्हटल्यावरती प्रेक्षकांनो ती सांगते, ठीक आहे, मी यायला तर तयार आहे, पण यावरती तर अजिबात पण बिन काही बोलायचं नाहीये, तू ये. आता इकडे अर्जुन आणि सायली या दोघांनी खूपच मोठा निर्णय घेतलेला आहे आणि या दोघांनी ठरवलेलं आहे काहीही झालं तरी सुद्धा आपण आता या प्रियाचा पर्दाफाश करायचा. मग काय, मग आता अर्जुन सायली सगळ्या घरच्यांना बोलवतात. घरच्यांना बोलवून आता इकडे अर्जुन सायलीने प्रियाचं भांडं फोडायचं आता ठरवलेलंच आहे. आणि त्यानंतर मग आता लगेचच अर्जुन म्हणतो, नाही, मला असं वाटतंय ना तुझं म्हणणं खरं आहे, ही रात्र रात्रभर बाहेर आहे म्हणजे याचा अर्थ एकच होऊ शकतो की एकतर ही महिपत किंवा याच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे किंवा त्याची कशी ना कशी तरी मदत करती आहे. पण जर महिपतच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे तर हिला रात्री रात्री बाहेर जाण्याची गरज काय? यावरती सायली म्हणते, काहीतरी वेगळं प्रकरण आहे. म्हणजे जरी महिपतची मदत करत असेल तरी मदत करायला रात्री नाही, हा वेगळा काहीतरी प्रकार मला वाटतोय, आपण जरा तरी अलर्ट राहूया. मग काय प्रेक्षकांनो, दोघांनी फुलटू आता निर्णयच घेतलेला आहे की प्रियाचा आता माग काढायचा. त्यानंतर मग सायलीने डायरेक्टच प्रियाला विचारायचं ठरवलंय. सगळ्यांच्या समोर सायली आता प्रियाला सांगायला लागते, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तू कुठे चाललेली आहेस प्रिया? प्रिया सांगते, तुला काय करायचंय? यावरती सायली म्हणते, मॉलदीव्जला जायचं सोडून तू कुठे चालले? आणि अश्विन भाऊजी तुमच्यासुद्धा डोक्यामध्ये एकदा सुद्धा विचार नाही का आला तिला विचारावा? यावरती अश्विन म्हणतो, हे बघ, हा आमचा पर्सनल मॅटर आहे आणि आमच्या पर्सनल मॅटरचा कुणीही फायदा घ्यावा असं मला वाटत नाहीये. सायली म्हणते, इच्छा पण नाहीये की तुमच्या पर्सनल मॅटरमध्ये आम्ही घुसावं किंवा तुमच्या पर्सनल मॅटरचा आम्ही आता फायदा घ्यावा, याची खरं सांगायचं तर मला इच्छा नाहीये. मी आता या सगळ्यामध्ये इंटरेस्टेड सुद्धा नाहीये. फक्त मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे, ते म्हणजे त्या दिवशी तिने तुम्हाला काय सांगितलं होतं?
तिने सांगितलं होतं की म्हणजे ती गेलेली आहे श्रुतीच्या घरी आणि त्यानंतर मग काय म्हटली की सानिका आली. सानिका आल्यानंतर मग आता सानिकाच्या घरी गेल्याचं सांगितलं, बरोबर आहे. जर का तिने तुम्हाला या गोष्टी सांगितल्यात तर त्याची शहानिशा एकदा तरी तुम्ही करून घ्यावी असं मला वाटतंय. आणि म्हणूनच मी आता श्रुतीला आणि सानिकाला इकडे बोलवलेलं आहे. त्या दोघींपैकी एक कुणी आली तरीसुद्धा तुम्हाला सत्य समजेल. यावरती आता इकडे विचार करायला लागतोय तो म्हणजे अश्विन की हे काय नवीन, आणि आता येऊ दे येते तर, म्हणजे कर नाही तर डर कशाला. यावरती मग आता प्रिया थोडीशी गडबडते आणि अश्विन तू पाहिलंस का माझ्यावरती कशा प्रकारचे असे आरोप होत आहेत, तुला कळतंय का? मी नाही हे सगळे आरोप सहन करू शकत आहे. यावरती अश्विन म्हणतो ठीक आहे ना, काहीच हरकत नाही आहे, जर तुला काहीच प्रॉब्लेम कशाला असायला पाहिजे, मला नाही वाटत, त्यांना करू दे काय करायचं ते, तू नको चिंता करू असं म्हणत तो तिला शांत बसवण्याचा प्रयत्न करतोय. पण प्रेक्षकांनो प्रिया मात्र गडबडलेली आहे. ज्या वेळेला सायली आता श्रुतीला घेऊन आता प्रेक्षकांनो सायली आता तिला सांगते ये समोर. त्यानंतर श्रुती ज्या वेळेला समोर येते तेव्हा आता ती सांगते बोल, तू सगळ्यांच्या समोर आता सत्य सांग की ही तुझ्यासोबत होती का त्या रात्री. यावरती ती सांगायला लागते नाही नाही, आमच्याकडे कोणती पार्टी नव्हती, मुळातच पार्टी तर सोडा, पण ही आमच्या कोणत्याही फंक्शनमध्ये सुद्धा नसते, मुळातच ही मला इतक्या दिवसांनी भेटते. सायली सांगते सांग ही कोणती परीक्षा देतीये. यावरती ती म्हणते ही कोणतीही परीक्षा देत नाहीये, काही झालं तरी ही आमच्यात नाहीये, मी पुन्हा पुन्हा सांगते आहे, म्हणजे ही फॅशन डिझायनिंगची एक्झामच देत नाहीये. आता मात्र इकडे खूप मोठा धक्का बसलेला आहे तो म्हणजे अश्विनला. त्यावरती सायली म्हणते अश्विन भाऊजी तुम्हीच तिला आता विचारा की ती जाते तरी कुठे, ती करते तरी काय, किंवा आता या सगळ्यामध्ये तिने आता काय करण्याचा याच्या आधी सुद्धा प्रयत्न केलाय हे तुम्हीच सांगा. असं म्हटल्यावर ती प्रिया आता चांगलीच प्रेक्षकांनो गडबडलेली आहे आणि ए सायली तुझं काय चाललंय, तू कशाला मला हे करतेस. यावरती आता इकडे सायली सांगते मी सांगते की ही प्रिया आपल्या घराण्याची अब्रू हे करण्यासाठी वेशीवरती टांगण्यासाठी कुठे जाते. यावरती प्रिया म्हणते काय बोलतेस, जरा तोंड सांभाळून बोल. यावरती लगेचच आता इकडे ती सांगते मी तोंड सांभाळूनच बोलणार आहे, मी जे सांगते ते ऐक, प्रियाचं लफडं आहे. प्रेक्षकांनो आता मात्र इकडे खूप मोठा टर्निंग पॉइंट गहजबच आलेला आहे. म्हणजे आता अश्विन चिडलाय आणि अश्विन आता सांगायला लागतोय की काय कुणाचं लफडं, काय लफडं, सायली आता तुझी मर्यादा तू सोडू नको. असं म्हटल्यावरती सायली म्हणते माझी मर्यादा मी याच्या आधी सुद्धा सोडली नव्हती आणि आत्ता सुद्धा सोडणार नाहीये, माझ्याकडे पुरावा आहे. यावरती आता प्रताप म्हणतोय सायली काय बोलतेस तू. सायली सांगते हो बाबा, ही ना ही आता अफेअर करते. प्रेक्षकांनो बघा हा, सायलीने कसा उलटा डाव खेळलेला आहे आणि उलटा डाव खेळत आता सायलीने बरोबर रीतीने काय गोष्ट केलेली आहे ती आता आपण पाहूया की सायलीने काय केलंय. मग आता सायली सांगायला लागते की बघा लवकर बघा काय केलेलं आहे ते. म्हणजे हा हिचा बॉयफ्रेंड, त्याला भेटायला ती जाते. बोल प्रिया खरं खरं बोल की तू तुझ्या बॉयफ्रेंडला भेटायला जातेस ना, बोल सानिका तू तरी सांग. यावरती आता इकडे सानिका सांगायला लागलेली आहे की हो, मी तिच्या बॉयफ्रेंडला सुद्धा घेऊन आले. आता एक तोतया माणूस इकडे सायली अर्जुनने ऑलरेडी उभा केलेला आहे. सायली अर्जुनने तोतया माणूस आता ज्या वेळेला आणलाय त्याच वेळेला मग आता सायली अर्जुन सांगायला लागलेले आहेत की खरं सांगायचं तर आता हाच तो तोतया माणूस आणि हेच ते सगळं प्रकरण. तो सांगतो, हो, माझं आणि प्रियाचं अफेअर आहे. प्रेक्षकांनो बघा हा, प्रियाला अडकवण्यासाठी जो काही ट्रॅप रचलाय त्यात तर प्रिया दिवसेंदिवस अधिकच अडकत चाललेली आहे आणि त्यानंतर मग आता हा ट्रॅप अधिकच घट्ट होत चाललेला आहे. आणि त्यानंतर मग आता लगेचच तो सांगायला लागतो, त्या रात्री ती माझ्यासोबत होती. प्रेक्षकांनो, हे बोलल्यावरती प्रिया घाबरलेली आहे. प्रिया आता विचार करते, अरे देवा, म्हणजे ज्या प्रेमावरती मी आता या अश्विनला खोटेपणावरती मी बरोबर त्याला आता माझ्या हातालावरती नाचवत आहे, ही तर सायली सगळंच खोटं करून टाकतीये. आणि त्यानंतर मग आता ही सगळं खोटं बोलता बोलता माझं नसलेलं अफेअर समोर आणते. नाही नाही, असं अजिबात करू शकत नाहीये. आणि मग मात्र आता सायली सांगते, हो बरोबर आहे, हाच हिचा बॉयफ्रेंड आहे, हाच हिचा बॉयफ्रेंड आहे. यावरती प्रिया म्हणते, अश्विन तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये का? अश्विन अरे बोल ना, अश्विन तू काहीच का बोलत नाहीयेस? अश्विन 2 मिनिटासाठी प्रेक्षकांनो कोमातच गेलाय, त्याला कळतच नाहीये की आपल्यासोबत काय चाललंय ते. आणि त्यानंतर मग आता पूर्णाजी आले आणि ही असली सून आता काय करायची घरात? आत्तापर्यंत तर मी विचार करत होते की आमच्या घरामध्ये आता इकडे म्हणजे बाकी काही असो पण कॅरेक्टरलेस तर सून नाही आहे, पण आज तर मला समजलेलं आहे की आमच्या इथे तर कॅरेक्टरलेसच सून आलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता प्रेक्षकांनो लगेचच इकडे अश्विन प्रियाला विचारतोय, काय आहे, तू खरं खरं सांग. यावरती प्रिया म्हणते, अश्विन मी तुला खरं सत्य सांगतीये, असं काही नाहीये, या लोकांनी माझ्यावरती कुरघोडी करण्यासाठी हे सगळं केलंय. सायली का खोटं बोलतेस? त्या ती अश्विनला सांगण्याचा प्रयत्न करते, तू यांच्यावरती विश्वास ठेवू नको. यावरती मग अश्विन म्हणतो, त्या दिवशी तू खोटं का बोललीस, तू सानिकाचं नाव का घेतलंस? यावरती ती म्हणते, हो मी सानिकाकडे नव्हते गेले, मी आज कबूल करते आहे की मी सानिकाकडे गेलेच नव्हते. यावरती तो म्हणतो, मग तू कुठे गेली होतीस? यावरती ती सांगते, माझ्यावरती विश्वास ठेव. यावरती तो म्हणतो, विश्वास गेला खड्ड्यात, तू मला आता एक गोष्ट सांग, तू कुठे गेली होतीस तरच मी विश्वास ठेवेन. प्रेक्षकांनो आता प्रियाची मुस्कड्डाबी झालेली आहे, तिच्याकडे आता कोणताही पर्याय नाहीये खरं खरं सांगण्या वाचून. पण खरं काय सांगणार, महिपत शिकरेकडे गेली होती आणि त्याचमुळे प्रियाचं भांड आता फुटण्याच्या बेतात आहे. अश्विन म्हणतो, मला विश्वास आहे की तुझं अफेअर नाहीये, पण या सगळ्यांचं तोंड जर का तुला बंद करायचं असेल तर तुला सगळ्यांच्या समोर आता सांगावंच लागेल की नक्की तू कुठे गेली होतीस. असं म्हटल्यावरती प्रिया प्रेक्षकांनो थोडीफार तरी गडबडले आणि नाही अश्विन असं काही नाही तसं काही नाही असं म्हणत ती आता अश्विनच्या इकडे बोलायला लागले. त्यावरती अश्विन तिला सांगतोय, ठीक आहे, मी तुझ्यावरती विश्वास ठेवतोय, मला खरं खरं सांग. त्याच वेळेला ती सायलीच्या समोर येत, सायली का खोटं बोलती आहेस, का मला सगळ्यांच्या समोर बदनाम करती आहेस? मी नव्हते त्या रात्री या माणसासोबत. यावरती पूर्णाजी तिकडे येते. प्रेक्षकांनो, पूर्णाजी सुद्धा या सगळ्यामध्ये आता सामील आहे आणि पूर्णाजीने सुद्धा आता या सगळ्यामध्ये सामील असल्या कारणाने मग मात्र मोठाच गहजब झालाय. पूर्णाजी तिला आता पूर्णपणे अडकवण्याचा प्रयत्न करते. मग कुठे होतीस, मग कुठे होतीस, मग कुठे होतीस? आणि एकदाच जोराचा गौप्यस्फोट करत ती सांगते, महिपत शिकरेच्या इथे होते मी, महिपत शिकरेच्या इथे होते. झालं समाधान? आता मात्र इकडे सगळ्यांच्या समोर इकडे आता झालेलं आहे, सत्य समोर आलेलं आहे. एकट्या अश्विन या नाटकात सामील नाहीये, पण आता या नाटकामध्ये अर्जुन सायली सगळेच जण सामील होते प्रेक्षकांनो. आणि त्यानंतर प्रियाने आपला गुन्हा कबूल केलेला आहे. हो, मी होते महिपत शिकरेच्या इथे, पण अश्विन तुझी तन्वी कधीच खोटं बोलू शकत नाहीये. तुझ्यासोबत झालं, तन्वी खोटं बोलू शकत नाही, अश्विनचा विश्वास जिंकलाय, पण पत्रकार बाहेर उभे आहेत, तन्वीला कुठे माहितीये? तन्वीला या सगळ्यामध्ये पत्रकार आहेत हे माहितीच नाहीये. आणि त्याच कारणाने प्रेक्षकांनो तन्वी पुरती अडकलेली आहे. पत्रकार आणि आता मीडिया बाहेर आहे. तन्वी महिपतला भेटायला गेली होती हे सत्य तर समोर आले. लगेचच पोलीस आलेत आणि चला तन्वी मॅडम, तुम्हाला आता पूर्णपणे इकडे सगळं सत्य तुमचं रेकॉर्ड केलेलं आहे. रेकॉर्ड केलेल्या सत्यामध्ये तुम्ही आता खरं जे काही बोललात ते सगळं सगळं समोर आलेलं आहे. आत्ताच्या आत्ता रवानगी जेलमध्ये. मग काय प्रेक्षकांनो, प्रियाची रवानगी जेलमध्ये झालेली आहे. अश्विनला तर मोठा धक्काच बसलाय. काय करायला गेलो होतो, काय घडलं, काय सगळ्या गोष्टी आता झाल्यात, त्याला आता काहीच कळत नाहीये. प्रेक्षकांनो, सगळ्या गोष्टी एकाच वेळेला अशा समोर आल्यात आणि त्यानंतर मग मात्र मालिका खूपच रंजक वळण आता घेताना आपल्याला दिसत आहे.